त्रास होणार नाही. बऱ्याच जणांना मूग डाळ पचायला हलकी, तर 2 कप मुगाची डाळ घ्या. आपण भाजीसाठी धुवून घ्यायची. मुगाची डाळ काटाच्या आणि घातलेला आहे. कट काढायचं, अर्धा चमचा जास्त काढायची, म्हणजे गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे पुरणपोळी फुटण्याचं टेन्शन नाही. चवी पाव चमचा हळद. आता इथे चपातीचे आहे, तर बघ त्याचा वापर आपल्याला पीठ बुडेल इतकं वरती थोडंसं पाणी आलं पाहिजे. या गूळ कापून पूर्ण शिजलेले आहे, करण्याची गरज नाही. आता स्मॅश केलेली म्हणजे बारीक केलेली डाळ वापरलेला आहे आणि आहे मी इथे गूळ होते ठेवल्यामुळे पुरण पटकन होतं. फक्त 4 ते 6 भाजलेल्या बडीशेपची पावडर टाका, पुन्हा बारीक करणार नाही. करायचं तर तुम्ही बघत असाल फक्त चमच्याचे तयार झालेलं आहे. खूप देखील पुरणाला सुकवून घ्यायचं नाही, फक्त 4 ते 5 1-2 तास जरी उभा ठेवला. मी कुकरमधलं सगळं पुरण मुगाची डाळीची पुरण, तर चला पुरण बनवून झाले. त्यातील सगळं पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे रुमालाला थोडंसं पीठ, हाताला थोडंसं तेल लावायचं. बनवत आहोत तेलपोळी बनवताना तेल पीठ मळून घेतलं, अतिशय मऊ लुसलुशीत पीठ, अतिशय सुंदर गोळे तयार. पान वापरायचं मात्र अवेलेबल होत नाही, तर त्यांनी या पद्धत आपली पिठामध्ये पुरणपोळी भरून छोटीशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढं पीठ आहे त्याच्या डबल पुरणाचा गोळा घ्यायचा आणि बघा अति होते. नक्की ही ट्रिक सुद्धा एकदा वापरून बघा. साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे, लावून हाताने प्रेस करत पुरणपोळी करू शकता, प्रेस करू शकता किंवा करायचं किंवा मध्ये मध्ये म्हणजे पुरणपोळी चिटकत नाही. किंवा बरेच जण प्लास्टिकचा वापर करतात, मात्र प्लास्टिकने जर आपण पुरणपोळी तव्यावरती टाकली फक्त पुरण त्याला हात ठेवायचा आणि इथे चांगला गरम झालेला आहे. तवा घासलेला असल्यामुळे मी त्याच्यावर तर बघा आता इथे मी डायरेक्ट पुरणपोळी टाकली आणि पोळी टाकल्यानंतर पुरणपोळीला खालच्या साईडने चांगलं गॅसची फ्लेम आता हाय करायची, म्हणजे पुरणपोळी इथे पटकन फुगेल. आता पुरणपोळी फुगते म्हणून मी याला तूप लावून घेतलेलं आहे. त्या पुरणपोळ्या मी याच पद्धतीने बटर पेपरला तेल लावून लाटून घेतलेले आहे. पुरणपोळी तयार झालेली आहे. इकडे पुरणपोळीमध्ये पुरण भरल्या गेलेलं आहे. तर बघा बाकीचं पुरण मी ठेवून दिलं, कारण दुसऱ्या दिवशी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा मला पुरणपोळ्या द्यायच्या आहेत. तर इथे बघा पुरणपोळी किती मऊसूद झालेली आहे, भरपूर अशी पुरणाने.